अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर बघा, श्रावण महिना चालू झाला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच प्रकारची आपण सेवा करत असतो. भगवान विष्णूंची सेवा करतो, महादेवांची करतो, कारण हा चातुर्मास चालू आहे, त्यामुळे आपण भगवान विष्णूंची सुद्धा आपण सेवा करत असतो. तर ह्या चातुर्मासामध्ये म्हणजे ह्या श्रावण महिन्यामध्ये मी मागच्या वर्षी अशी एक सेवा केली होती की ज्यामुळे माझी खूप मोठी इच्छा पूर्ण झाली. तर तीच मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत की अशी कोणती सेवा मी केली होती आणि ज्यामुळे माझी ही इच्छा पूर्ण झाली. तर बघा, मागच्या श्रावण महिन्यामध्ये मी ही सेवा केली होती. 21 दिवसांची मी सेवा केली होती आणि त्यानंतरच मला त्याचा अनुभवसुद्धा आला खूप छान. तर माझा मुलगा जो आहे त्याचा इंजिनिअरिंगचं ॲडमिशन घ्यायचं होतं आम्हाला. तर इंजिनिअरिंगचं आम्ही ॲडमिशन घेतलं. तो डिप्लोमा झाला होता कम्प्युटरमध्ये आणि डिप्लोमा झाल्यानंतर त्याला BEला ॲडमिशन घ्यायचं होतं. पण आता कम्प्युटरला ॲडमिशन घ्यायचं तर त्यासाठी पर्सेंटेज खूप जास्त लागतात. याला 75% होते, त्यामुळे त्याला जवळपासच्या कॉलेजमध्ये, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटलं नव्हतं. तर त्यासाठी आम्हाला त्याला प्रायव्हेटमधून म्हणजे मॅनेजमेंट कोट्यामधून BTechला ॲडमिशन घ्यावं लागलं वाघोली साईडला. तर त्या साईडला आता मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घ्यायचं म्हणजे फी पण बरीच जास्त असणार. तर जवळपास फी मी तुम्हाला सांगत नाही आत्ता इथे. तर फी पण म्हणजे 2 लाखाच्या आसपास फी एका वर्षाला एवढी फी होती. आणि जर त्याचं तेच ॲडमिशन जर आपण राऊंडमध्ये झालं असतं BEला, BE इंजिनिअरिंगला, तर त्याला तोच खर्च आम्हाला कमी पडला असता, कमी आला असता. पण ते काही झालं नाही कारण पर्सेंटेज कमी होते. आणि मग BTechसाठी आम्ही त्याला ॲडमिशन घेतलं, पण BTechला फी जास्त होती मॅनेजमेंट थ्रू घेतल्यामुळे. तर आता एवढी फी आपल्यासारख्या मध्यमवर्गीयांना भरणे हे पॉसिबल नाही आहे. पण मी सगळं काही जे होतं ते स्वामींवर मी सोडून दिलं होतं आणि स्वामींनीच मला ह्यातून मार्ग दाखवला. आणि मी एक सेवा केली होती श्रावण महिन्यामध्ये, त्या सेवेचंच मला फळ मिळालं आणि कुठून तरी मार्ग मिळाला आणि जो काही फीचा प्रॉब्लेम होता तो बऱ्याच प्रमाणात कमी झाला. तर तो कसा झाला, तर एक स्कॉलरशिप आम्हाला भेटली. तर त्या स्कॉलरशिप थ्रू ती लिंकसुद्धा म्हणजे ते सुद्धा त्याचे ट्युशनचे सर होते, त्यांनी त्याला सांगितलं की तू ही लिंकमध्ये ह्या फॉर्म भर तू, तर तुला स्कॉलरशिप मिळून जाईल, कारण तुला पर्सेंटेज आहे 70च्या पुढे आहेत पर्सेंटेज आणि थोडं घरची तुमची परिस्थिती जी आहे ती मध्यमवर्गीय आहे, त्यामुळे तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळून जाईल, तुम्ही ट्राय करा. तर त्यांनी आम्ही तो फॉर्म भरला. 2-3 वेळेस तिथे जावं लागलं त्या ठिकाणी आम्हाला, त्या कंपनीमध्ये त्यांचे 2-3 वेळेस राऊंड असतात आणि घरीसुद्धा ते आले. घरी आल्यानंतर त्यांनी खरी आपण दिलेली जी माहिती आहे ती खरी आहे का त्यांनी पाहिलीसुद्धा. आणि त्यानंतर त्याला म्हणजे सांगण्यात आलं की तुम्ही आता फायनल राऊंडला या तुम्ही, तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे की नाही तुम्ही फायनल राऊंडला आल्यावर तुम्हाला कळेल. आणि त्याला त्या राऊंडला गेल्यानंतर त्याला स्कॉलरशिपसुद्धा भेटली. म्हणजे जवळपास जी 2 लाख फी होती त्यातली त्याला निम्मी अमाऊंट स्कॉलरशिप मिळाली. मग फक्त राहिलेल्याच फीचं मला टेन्शन होतं आणि ते सुद्धा म्हणजे ते मी मॅनेज करू शकले. तर आणि ही स्कॉलरशिप जी होती ते त्याच्या बीटेकचे म्हणजे तिन्ही वर्ष त्याला ती स्कॉलरशिप मिळणार आहे असं ते आम्हाला माहिती झालं. तर म्हणजे मी जी सेवा केली होती त्याच्यात मला हे फळ मिळालं. तर ती सेवा मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छिते. खूप प्रभावी सेवा आहे. तसं आपण ही सेवा जी आहे ती दर महिन्याच्या पौर्णिमेला सुद्धा करू शकतो आपण ही सेवा, आणि मी तर करतच असते. पण मला असं वाटतं की मला जो अनुभव आला आहे तो तुमच्यासोबत शेअर करावा आणि ज्या कोणाला काही आर्थिक समस्या असतील तर त्यांनीसुद्धा ही सेवा करून पाहावी, कारण खूप प्रभावी सेवा आहे ही आणि तुम्हाला 100% ह्याचा फायदा होणार म्हणजे होणारच. तर काय करायचं आहे श्रावण महिन्यामध्ये बघा, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला हे व्रत करायचं आहे. तर श्रावण महिन्यात कोणतं व्रत करायचं आहे ते सांगते. तर आपल्याला भगवान विष्णूंचं अत्यंत म्हणजे प्रभावी व्रत आहे सत्यनारायण पूजा, ही आपल्याला करायची आहे. तर मी मागच्या वर्षी जे आहे ते 21 सत्यनारायण केले होते. अगदी सोपी पूजा आहे. मला हे व्रत जे आहे ते खूप आवडतं. मी दर महिन्याची वाट बघत असते पौर्णिमा कधी येते आणि मला हे व्रत कधी करायला मिळतं. तर आपण हे दर महिन्याच्या पौर्णिमेला सुद्धा करू शकतो. जर तुमच्या घरामध्ये खूपच प्रॉब्लेम असतील, आर्थिक समस्या असतील तर तुम्ही जरूर करून बघा हे व्रत. दर महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही ही पूजा, सत्यनारायण पूजा करून बघा. त्याला काहीच लागत नाही, बाहेरून काही विकत आणावं लागत नाही. सगळं तुमच्या घरी जे अवेलेबल असतं त्यामध्येच ती पूजा आपल्याला करता येते. बाहेरून कोणी ब्राह्मणसुद्धा बोलवायचं नाही, घरी आपण स्वतः ती पूजा करायची आहे. तर ती पूजा तुम्हाला माहीत सांगते मी थोडक्यामध्ये, आणि जेव्हा मी ही पूजा करेल तेव्हा मी त्याचा प्रत्यक्ष व्हिडिओसुद्धा काढेल आणि तो तुमच्यासोबत शेअर करेल. तर काय करायचं आहे आपल्याला, पहिले मी तुम्हाला सांगते किती सत्यनारायण करायचे. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला तुम्ही 3 सत्यनारायण करू शकता किंवा 5 करू शकता, 11 करू शकता, 21 करू शकता, 51 करू शकता. ह्याप्रमाणे तुम्ही सत्यनारायण करू शकता. तर तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करायचं आहे. तर बघा, आणि सुरुवातीला म्हणजे व्रत करायच्या आधी आपल्याला संकल्प घ्यायचा असतो. संकल्प घेण्यासाठी आपल्याला हातात पाणी घ्यायचं, उजव्या हातात. त्यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फूल टाकायचं आहे आणि आपलं स्वतःचं नाव, गोत्र सांगून आपण ही सेवा कशासाठी करत आहोत ते सांगायचं आहे. आणि मी म्हणजे स्वामींना सांगायचं आहे की माझ्याकडून तुम्ही ही सेवा करून घ्या म्हणून.
आणि आपण हा संकल्प करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे. त्यासाठी काय करायचं आपल्याला, तर आपल्याला ही पूजा जी असते ती प्रदोष काळात करायची असते संध्याकाळी. तर सत्यनारायण पूजा घरच्या घरी कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला प्रत्यक्ष मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते दाखवणारच आहे, तर आत्ता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर आपल्याला पूजा जिथे करायची आहे तिथे आपण ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर किंवा चौरंगावर चारी साईडला आपल्याला आंब्याचे डहाळे बांधायचे आहेत आणि सुरुवातीला आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे किंवा दिवा लावून घ्यायचा आहे, कारण आपण अग्नीच्या साक्षीने कुठली पण सेवा करत असतो, त्यामुळे आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला चौरंगाच्या मधोमध आपल्याला गव्हाची रास करायची आहे. गव्हाच्या राशीवर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर आपल्याला कलश मांडायचा आहे. कलशावर आपल्याला हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या कलशाच्या वरती आपल्याला कलशामध्ये पाणी टाकायचं आहे. पाण्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फूल, पैसा, सुपारी हे टाकायचं आहे. ते टाकून झाल्यानंतर आपल्याला 5 पानं, खाऊची पानं, विड्याची पानं किंवा नागवेलीची पानं ठेवायची आहेत. त्यावर ताट ठेवायचं आहे तांब्याचं. त्यामध्ये अक्षदा म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ तुटलेले नको, आपण ज्या घरामध्ये यूज करतो तेच तांदूळ घ्यायचे आहेत, पण ते तुटलेले नसावेत, अख्खे तांदूळ असावेत. त्यामध्ये आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे आणि सत्यनारायण महाराजांचा फोटो सुद्धा ठेवायचा आहे. आणि कलशाच्या समोर आपल्याला 3 जोड पानं ठेवायची आहेत. आता ह्या साईडला जे आहेत आपल्या समोर उजव्या हाताला तिथे आपल्याला गणपतीची सुपारी ठेवायची आहे. त्याच्या मधोमध आपल्याला कुलदेवतेसाठी सुपारी ठेवायची आहे आणि शेवटी इकडे या साईडला आपल्याला वरुण देवतेची सुपारी ठेवायची आहे. आणि सुरुवातीला आपण आता ह्या तिन्ही सुपाऱ्यांची पंचोपचार पूजा करायची आहे, म्हणजे त्यांना अभिषेक करायचा आहे, त्यांना हळदी कुंकू, अक्षदा, फूल, धूप दीप दाखवून आपल्याला त्यांना साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ह्या तिघांची पूजा झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची आणि सत्यनारायणच्या फोटोची पूजा करायची आहे. बाळकृष्णांना पण आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला तुम्हाला विष्णूंचा, भगवान विष्णूंचा जो मंत्र येत असेल तो तुम्ही म्हणू शकता किंवा पुरुष सूक्त म्हणू शकता, स्त्री सूक्त म्हणू शकता, हे म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर आपण त्यांना अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर आपण त्यांना फूल अर्पण करायचं आहे, नैवेद्य त्यानंतर आपण धूपदीप दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्यांना शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. रोज आपल्याला वाटीभर शिरा करायचा आहे, म्हणजे जेवढं तुम्ही घरामध्ये खाऊ शकणार आहे तेवढंच करायचं आहे, कारण हा प्रसाद जो असतो तो आपल्याला बाहेर द्यायचा नसतो, तो आपल्या घरातच आपण ग्रहण करायचा असतो, खायचा असतो. तर त्यासाठी आपण थोडंच प्रसाद करायचा, कारण तो वाया जायला नको. आणि तो प्रसाद आपण त्यांना नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. तुळशीचे पानं आपण व्हायचे आहे भगवान विष्णूंना. आणि नैवेद्य दाखवण्यापूर्वी प्रत्येक पदार्थामध्ये आपल्याला तुळशीचं पान ठेवूनच नैवेद्य दाखवायचं आहे. त्यानंतर आपण भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे आणि सत्यनारायण पोथीमध्ये सत्यनारायणचं पुस्तक असतं, ग्रंथ असतो, तर अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यामध्ये, 5 कथा आहेत. त्या 5 कथा वाचायला तुम्हाला अगदी 15 ते 20 मिनिटं लागतात. तर त्या कथा आपल्याला वाचायचा आहे आणि शेवटी आरती करायची आहे. बस एवढीच पूजा आहे ती. तुम्हाला ऐकायला ती जास्त थोडी लॉंग वाटत असेल, मोठी वाटत असेल, पण खूपच म्हणजे अगदी ही सगळी पूजा, कथा, आरती करायला तुम्हाला अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागणार नाहीये. तर खूपच म्हणजे ही खूप छान सेवा आहे आणि ही सेवा केल्यानंतर आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते, घरामध्ये खूप प्रसन्न वाटते आणि आपण ती पूजा स्वतः करतोय त्यामुळे आपल्याला खूप छान फील वाटतं की आपण ही पूजा आपण स्वतः करत आहोत सत्यनारायणची. तर ही अशी सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. मी सांगायचा प्रयत्न केला, तुम्हाला कितपत कळलं मला माहिती नाहीये, पण मी तुम्हाला प्रत्यक्ष नक्की दाखवेल. तर काही सांगताना थोडंफार चुकलं असेल तर समजून घ्या आणि काही सजेशन असेल तर ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. काही तुमचे अजून सजेशन असेल की हे सांगायचं राहिलं ताई तुमचं, तर नक्की सांगा, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि तर श्रावण महिन्यात तुम्हाला जर ही सेवा सुरू करायची असेल तर तुम्ही करून बघा. सुरुवातीला तुम्हाला म्हणजे जास्त काही प्रॉब्लेम वाटत असेल की खूप मोठी पूजा आहे तर काही हरकत नाही, तुम्ही तीन पासून स्टार्ट करा. यावर्षी तुम्ही 3 सत्यनारायण करा, पुढच्या वर्षी 5 करा, असं वाढवत गेले तरी चालेल. आणि ही सत्यनारायण पूजा जी आहे ती रोज आपल्याला मांडायची नाही आहे, एकदाच मांडून ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही समजा आता 3 दिवस करणार असाल तर 3 दिवस तुम्हाला रोज पूजा बदलायची नाही आहे, तुम्हाला तशीच ठेवायची. फक्त तुम्हाला जे पानं आणि फुलं आहेत तेवढे फक्त चेंज करायचे आहेत. कलशामधलं पाणी जर ते थोडं कमी झालं असेल तर त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. बाकी तुम्हाला काहीच करायचं नाहीये, फक्त रोज त्यांची पूजा करून नैवेद्य दाखवायचा, वाटीभर शिरायचा, कथा वाचायची आणि आरती करायची आहे. तर एवढीच सिंपल आहे पूजा. मनापासून करा, तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीये. आणि जरी तुम्ही ही पूजा 11 दिवस केली, 21 दिवस केली तरी तुम्हाला रोज पूजा उचलायची गरज नाहीये, तुम्ही त्या ठिकाणीच पूजा ठेवायची आहे. फक्त तुम्हाला पानं आणि फुलं चेंज करायची आहेत. तुमच्या घरामध्ये काही सुतक असेल, मासिक धर्म असेल, ते 4 दिवस म्हणजे सुतकाचे दिवस आणि मासिक धर्माचे 4-5 दिवस सोडून आपल्याला ही पूजा कंटिन्यू करता येईल. तर अतिशय छोटीशी माहिती होती. तर माझ्यासोबत मला जो अनुभव आला तो तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटला. ज्यांना खरंच गरज आहे काही तर त्यांनी ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.